नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला व तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रबडीचे प्रीमिक्स दाखवणार आहे. खूप जास्त वेळही आपल्याला न घेता अगदीच कमी साहित्यामध्ये व सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रबडी प्री प्रिमिक्स दाखवणार आहे. त्यापासून आपण अगदी झटकेपट वीस मिनिटांमध्ये म्हटले तरीही बाहेर विकत मिळते तशी रबडी करणार आहे. तर प्रीमिक्सचीही रेसिपी पाहून घ्यावं, त्यानंतर मी तुम्हाला रबडीही करून दाखवणार आहे. तर त्याचीही रेसिपी नक्की पाहून घ्या व अगदी कमी खर्चा कमी वेळेमध्ये व कमी खर्चामध्ये आपण घरीच रबडी प्रिमिक्स तयार करणार आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. रेसिपी मला कशी वाटते ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात. त्यानंतरने बाकीचं तर आपल्या ब्लॉगमध्ये अनुची मस्ती व आमच्या बाळांची मस्ती तर पाहणारच आहे. बाळ बा पाहू शकता अशा प्रकारे सकाळ संध्याकाळ कामा आमच्या घरच्या माणसांना कामाला लावतात. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच आहे. चला तर मग आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया.
रबडी प्रिमिक्स बनवण्यासाठी इथे एक फुलपात्रभर मी दूध पावडर घेतलेले आहे. कोणत्याही ब्रँडची तुम्ही इथे दूध पावडर घेऊ शकता. या फुलपात्राने मी एक फुलपात्र भरेल एवढी दूध पावडर घेतलेली आहे. आपण अगदी थोडेच प्रमाणामध्ये करून ठेवायचे, खूप जास्त प्रमाणामध्येही बनवून ठेवायचे नाही. त्यानंतर त्याच फुलपात्राने एक वाटी भरेल एवढी पिठी साखर घेतलेली आहे. आपली घरातील साखर मी मिक्सरमध्ये फिरवून अशा प्रकारे त्याची पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. तुम्ही आयती वापरली तरीही चालू शकते. त्यानंतर अर्धा फु अर्धे फुलपात्र इथे ब्रेड क्रम क्रम्स घेतलेले आहेत. म्हणजेच ब्रेडचा ब्रेडचा भुगा मी क मिक्सरला फिरवून तव्यावरती गरम करून घेतलेला आहे. तुम्ही विकत मिळतो तो आयता ब्रेड क्रम्स वापरले तरीही चालू शकतात. त्यानंतर दोन चमचे इथे वेलची पावडर घेतलेली आहे. वेलची पावडरमुळे आपल्या रबडीला खूप छान अशी चव येते. त्यानंतर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे आपल्या रबडीला दाटसरपणा येण्यास मदत होतो व ब्रेड क्रम्समुळेही आपल्या ग्रेव्हीला रिचनेस व दाटपणा येण्यास मदत मदत येतो. ह्या चमच्याने मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यानंतरनी थोडेसे केसर, केसरमुळे आपल्या रबडीला रंग व चवही खूप छान येते. चला तर मग आता आपण कसे करायचे ते मी दाखवणार आहे. व त्यानंतर आवडीनुसार इथे तुमच्या तुम्हाला आवडेल ते ड्रायफ्रूट तुम्ही इथे घेऊ शकता. मी ते काजू आणि बदाम घेतलेले आहे. तुम्ही ते पिस्ता किंवा तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट घेऊ शकता.
त्यानंतर आता हे सर्व मिक्स करून घ्यावे. अगदी बाजारात मिळते तशी रबडी तयार होते. आधी सर आता दा आत्ता दाखवलेले सर्व साहित्य एका भांड्यामध्ये घेऊन व्यवस्थित असे सर्व मिक्स करून घ्यावे, म्हणजे एकसारखे असे आपली रबडीचे प्रीमिक्स तयार होईल. तुम्हाला जर रबडी आवडत असेल व दूध आटवायचा कंटाळा येत असेल तर अशा प्रकारे हे प्रीमिक्स करून ठेवा. अगदी पटकन वीस मिनिटांमध्ये तयार होते व तुम्हाला जर रबडी आवडतच असेल तर नक्की हे प्रीमिक्स करून ठेवावं. कसे वाटते ते मला सांगा. खूप छान असे याची चवही लागते व पटकन तयार होते, म्हणजे आपल्याला कंटाळाही येणार नाही व रबडीही खायला भेटेल. पाहू शकता तर सर्व मी व्यवस्थित असे टाकून घेतलेलं आहे व हे सर्व मिश्रण छानपैकी असे आता मिक्स करून घ्यावे. अजून तुम्हाला यापुढे माझ्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडेल व माझे ब्लॉग आवडतात की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. सर्व मिक्स करून झाले की त्यानंतर मी सगळ्यात शेवटी ड्रायफ्रूट टाकून व्यवस्थित असे सर्व मिक्स करून घ्यावे. तयार झाले आपले रबडी प्रिमिक्स. इथे मी आता गार दुधा एक कप गार दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धे फुलपात्र मी रबडीचे प्रिमिक्स घेतलेले आहे. मी ते पाऊण लिटर दुधामध्ये मी तुम्हाला रबडी प्रिमिक्स रबडी प्रिमिक्स वापरून रबडी करून दाखवणार आहे. तर इथे मी गार दुधामध्येच मिसळलेले आहे, गरम दुधामध्ये डायरेक्ट मिसळायचे नाही, नाहीतर गुठळ्या होतात. अशा प्रकारे गार दुधामध्ये सर्व आता हे रबडी प्रिमिक्स वितळून घ्यावे व गुठळ्या मोडून घ्याव्यात. इथे मी दूध आधीच तापण्यासाठी मांडलेले होते व तापल्यानंतर यामध्ये आपण मिसळून घेतलेले हे रबडी रबडी प्रिमिक्स ओतून द्यावे व चांगले वीस मिनटं त्याला शिजवण्यासाठी ठेवावे. वीस मिनटानंतर पाहू शकता आपली रबडी कशा प्रकारे त्याचा कलरही बदललेला आहे व टेक्स्चरही बदललेला आहे. अशा प्रकारे सतत हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. वीस मिनटानंतर पहा कशा प्रकारे झालेले आहे. थंड आत्ता तुम्हाला जरी पातळ वाटत असली तर थंड झाल्यानंतर अगदी छान विकत मिळते तशी दाटसर होते व चवीलाही सेम तशीच लागते. वीस मिनिटानंतर तुम्हाला आता मी गार झाल्यानंतर दाखवते. पहा थंड झाल्यानंतर कशी किती छान असा त्यावरती कलर तर आलेलाच आहे व टेक्स्चरही पहा किती भारी असे आलेले आहे. तुम्हाला जर अजून घट्ट आवडत असेल तर तुम्ही प्रीमिक्स वाढवू शकता, पण आमच्यात असेच आवडते. तयार झाली आपली झटकेपट अशी बाजारात मिळते तशी विकत मिळते तशी रबडी.
प्या मॅडम, हातात धर ना वाटीन मग पे.
कसं झालं मग अगं तसं चमच्याने घ्यायची मग
हातात अशी वाटी धर मग चमच्यावर धर.
लय भारी आहे, वास लय भारी येते.
पी चल पटकन.
बघते.
सांगा कशी झाली आणू? लय गरम आहे.
लय भारी झाली या. एकदम छान झाली या. ही व्हिडिओ आवडला तर मला लाईक करून शेअर करा. Bye bye.
<laughs>
आमच्या आत्याची रेसिपी कशी झाली मला लाईक करून शेअर करा. Bye bye.
हां.
दाली टोचल्यावर कसं कळतंय? दाली टोचल्यावर
<laughs>
ते ह्याचा तीर्थ काढावं लागेल मला. लंडनला निघाले, लंडनला निघाले बिरा. हम्म. हे पोरे नको काय काला दादा.
काढा.
या.
अयो, तिकडून मारली उडी.
ए, इकडे ये.
You you you.
काय रे, गाडीत नेत आहे त्याला. ते चांगलं सोकलंय आता गाडीत जायला.
म्हणजे काय लय वेड काम.
पिल्या.
आमच्या रानामध्ये मस्तपैकी असे लावलेले आहे शापूची व मेथीची भाजी. पहा धुल्यानंतर किती छान व टवटवीत अशी झालेली आहे. आज रविवार आहे तर बाजारात मध्ये विकण्यासाठी चालवलेले आहे. तुम्हाला हे हे फूल जर माहीत असेल तर मला याचे नाव माहिती नाही, तर तुम्हाला कोणाला जर या फुलाचे नाव माहिती असेल तर नक्की सांगा. झाड तर आणलेलं आहे, फक्त आम्हाला फुलांचे फुलाचे नावच माहिती नाही. खूप छान असा वास येतो. कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. संध्याकाळी आता मस्तपैकी मी जेवणामध्ये मा माझ्यासाठी भरपूर असा आलं घालून केलेली व अगदी कमी मिरची घालून केलेली छान हिरवीगार आमच्या रानातील ताजी मेथी केलेली आहे. पाहू शकता. व घरच्यांसाठी वेगळी जास्त मिरची घालून केलेली आहे, माझ्यासाठी वेगळी लसूण जास्त घालून केलेली आहे. संध्याकाळी पाहू शकता आकाशामध्ये किती छान असे वातावरण झालेले आहे. नाजूक असा चंद्र व किती भारी दिसत आहे ते पहा.